बऱ्याचदा उन्हाळ्यामध्ये दही जमवायला घेतलं की ते आंबट अशी व्हायची शक्यता असतेच असते. म्हणूनच आपण वापरणार आहोत अशी एक ट्रिक ज्याने दही अजिबातही आंबट असं होणार नाही आणि छान असं मलाईदार, छान असं दाटसर असं ना दही बनून तयार होणार. तर चला पटकन आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Home Chef Recipesला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते.
इथे अर्धा लिटर एवढं मी दूध तापवायला ठेवलेलं आहे मंद आचेवरती. इथे शक्यतो तरी दुधाचा वापर करत असताना पॅकिंगला जे दूध येतं ना, फुल फॅट मिल्क किंवा फुल क्रीम दूध ज्याला आपण असं म्हणतो, त्या दुधाचाच इथे आपल्याला वापर करायचा आहे. म्हणजे की दही जे आहे छान असं मलाईदार असं बनून तयार होतं. इथे दूध जे आहे अधामधात असं ढवळत राहायचं आहे. दुधाला एकदा अशी नीट उकळी आली की लगेच गॅस असा अजिबातही बंद करायचा नाही. इथे काय करायचं आहे ना, असं अधामधात असं ढवळत जायचं आणि एकदा उकळी आल्यानंतर पुन्हा याला मंद आचेवरतीच असं 3 ते 4 मिनटं असंच छान असं ना उकळू द्यायचं. असं केल्याने होतं काय ना की जे दूध आहे थोडंसं असं दाटसर होतं आणि त्यामुळेच ना दही देखील जे आहे छान असं ना दाटसर असं जमतं. बरं, इथे मी जसं की तुम्हाला सांगितलं की इथे फुल फॅट मिल्कचाच वापर करायचं, जे पॅकिंगला येतं ते. घरी येणारं जे दूध येतं ना आपल्याला चंदीचं, ते नाही वापरायचं. कारण की या करताना की कसं ना, जे चंदीचं दूध आपल्याला घरी येतं ना त्यामध्ये बऱ्यापैकी पाण्याचं प्रमाण देखील असतं. त्यामुळे ना दही कधी कधी जमत नाही आणि जमलं तरी ते ना असं पातळसर होतं. म्हणूनच शक्यतो तर इथे ना पॅकेटच्या दुधाचाच इथे तुम्ही वापर करा किंवा पूर्ण कोऱ्या दुधाचा. आता इथे दूध जे आहे छान असं आता 3 ते 4 मिनटं झालेले आहेत उकळून. आता इथे मी गॅस जो आहे बंद करून घेते आहे आणि दूध जे आहे एका साईडला आता आपण थंड करायला ठेवून घेऊया, कारण की गरम गरम दुधाचं दही जमवायला अजिबातही वापर आपण करू शकत नाही. आता पुढे काय करू ना, आता आपण ज्या भांड्यामध्ये आपल्याला आता दही जमवायला घ्यायचं आहे ते भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये दह्याचं असं विरजण लावून घ्यायचं आहे. 1 चमचा दही अगदी पुरेसं आहे. एक लक्षात असू द्या, दह्याचं विरजण लावत असताना आंबट दह्याचा शक्यतो तरी वापर करू नका. शक्यतो तरी ना आपण जे खायला असं दही घेत असतो ना, जे जरासं असं गोडसर असतं आणि असं मलाईदार असतं, त्या दह्याचाच वापर करा विरजण लावायला म्हणून. आणि चमचाभर असं जे दही आहे नीट असं ना भांड्याच्या बुडाशी आणि आजूबाजूला थोडंसं असं नीट ना अशा पद्धतीने ना पसरून घ्यायचं.
जर तुम्हाला मातीचं भांडं वापरायचं असेल त्यात देखील अशाच पद्धतीने दही जे आहे नीट असं पसरून घ्यायचं.
आता बरं, उन्हाळ्यामध्ये ना बऱ्याचदा असं होतं की आपण दही जमवायला ठेवलं की ते बऱ्याचदा ना असं आंबट होतं गरमीमुळे म्हणून, आणि मग खायला घेताना त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला ना साखर टाकावी लागते किंवा मग गूळ पावडर जी आहे ती टाकावी लागते. पण मग असं दही आंबट होऊ नये याकरता कुठली ट्रिक वापरायची ना, ही आज तुमच्याबरोबर मी शेअर करते आहे. इथे आता काय करते ना, मी अर्धा लिटर दूध आहे तर यामध्ये ना मी 3 चमचाभर एवढी साखर टाकते आहे.
हे दही जे मी खायला बनवते आहे गोड दही, त्यामुळे 3 चमचा अशी मी साखर वापरलेली आहे. पण तुम्हाला हवं तर तुम्ही चमचाभर एवढी साखरच इथे वापरू शकता, जेणेकरून आंबट होणार नाही.
दही जे आहे अजिबातही
आणि त्यानंतर ना याला नीट असं ना घुसळून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनटं असं. बरं, लक्षात असू द्या की इथे ह्या स्टेजला गुळाचा अजिबातही वापर करायचा नाही. टाकायचं झालं तर फक्त साखरच इथे आपल्याला टाकायची आहे. नीट 1 ते 2 मिनटं असं नीट असं घुसळून घ्यायचं. बघा, छान असं वरती असं फेसाळ असा इथे आता दूध जे आहे ते झालेलं आहे. बरं, आता इथे दूध बऱ्यापैकी असं थंड झालेलं आहे, पण अगदी थंड गार किंवा कोमट असं नाही. इथे ना आता आपण दुधाचं टेम्परेचर चेक करून घेऊया. यामध्ये बोट घातला ना की याचा जो चटका आहे हाताला सोसवेल इतपतच थंड आपल्याला दूध जे आहे हे पाहिजे आहे. अगदीच कोमट किंवा अगदीच गरम असं दूध अजिबातही नको. बोट घातला की याचा चटका आपल्याला सोसवेल इतपतच गरम दुधाचा आपल्याला इथे वापर करायचा आहे. इतपत दूध जे आहे थंड असं झालेलं आहे. आता काय करते ना, हे जे दूध आहे आपण जे विरजण लावलेलं भांडं आहे ना, त्यामध्ये आता जे दूध आहे ना ओतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे दही जमवलेलं जे भांडं आहे आपल्याला एखाद्या उबदार ठिकाणी असंच ठेवायचं आहे. आणि हां, सुरुवातीला रूम टेम्परेचरवरती हे सेट व्हायला म्हणून 5 ते 6 तास आपल्याला असे लागत असतात. एक काळजी ही पुन्हा अशी घ्यायची आहे की दही जमवलेलं हे जे भांडं आहे अजिबातही याला धक्का लागू द्यायचा नाही किंवा याला ना वारंवार असं उघडून बघायचं नाही, नाही तर दही अजिबातही नीट असं जमणार नाही. आता हे जे भांडं आहे यावरती आता काय करते ना, नीट अशी घडी करून एखादी जसं शॉल म्हणा किंवा एखादं उबदार असं जे कापड आहे ते यावरती झाकून ठेवते, म्हणजे की छान दही नीट असं जमून येईल आहे. आता हे जे भांडं आहे रात्रभरासाठी मी असंच नीट असं ठेवते आहे. रात्रभरासाठी ठेवलं ना की म्हणजे मुलं देखील धक्का लावत नाही किंवा वारंवार असं उघडून देखील बघत नाही की दही जमलं का जमलं का म्हणून. ठीक आहे, म्हणून मला ही जी वेळ अगदी सोयीस्कर वाटते दही जमवायला म्हणून. सकाळी आता काय करून आता हे जे कापड आहे आता झाकलेलं हे आता काढून घ्यायचं आणि त्यानंतर आता हे जे दही जमवलेलं जे भांडं आहे ना हे आता सरळ उचलून ना फ्रीजमध्ये आपल्याला ठेवायचं आहे जवळपास 3 ते 4 तासाकरता म्हणून. बरं, भांडं जे आहे ना फ्रीजला ठेवायचं, फ्रीजरला नाही. 3 ते 4 तास आता झालेले आहेत. आता आपण ना भांडं जे आहे नीट असा हा डबा जो आहे ना उघडून बघूया आता की दही नीट सेट झालं आहे की नाही म्हणून. वाह, याचं टेक्स्चर दाखवते बघा तुम्हाला जवळून, काय मस्त असं दाटसर छान असं ना दही छान असं जमवून आलेलं आहे. आणि बघा भांड्याला किती फिरवलं ना अगदी असं म्हणजे अजिबातही दही हालत नाही आहे. अगदी परफेक्ट छान असं ना दाटसर दही जे आहे जमून आलेलं आहे. एखाद्या आईस्क्रीमच्या स्कूपनी जरी हे दही काढाल ना तुम्ही, अगदी असा स्कूप छान असा गोल असा निघून येईल आहे. एका चमच्याच्या साह्याने मी आता काढून घेते आहे. बघा काय दाटसर अगदी घट्ट असं छान असं दही छान असं जमलेलं आहे. एखाद्या सुरीने देखील याला तुम्ही कट कराल ना आरामात याचे छान असे तुम्हाला पीसेस पाडता येतील, इतकं दाटसर छान आहे ना दही जमलेलं आहे. जसं की आता यामध्ये मी 3 चमचे अशी साखर टाकलेली होती, जी की अगदी पुरेशी गोड आहे ह्या दह्याकरता म्हणून. म्हणून जर याची जर लस्सी बनवायची असेल किंवा जर मुलांना खायला देखील जर द्यायचं असेल ना, आता वरनं यामध्ये साखर टाकायची जराही गरज नाही. म्हणजे बघा तुम्ही अशा पद्धतीने जर दही बनवाल ना ते अजिबात आंबट होणार नाही, शिवाय साखरेचं प्रमाण देखील कमीच असं लागेल आहे. तर मग रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.